श्री स्वामी समर्थ. खरं तर 2 दिवस आपले व्हिडिओ 2-4 दिवस आले नाहीत, कारण की माहेरला आल्यामुळं टाईमच नाही भेटला. पण म्हणलं चला माहेरला आले तर थोडंसं परिसर दाखवूया. तर आई करत होती भाकरी बाजरीच्या चुलीवरच्या. हे आमचा लहान मुलगा, आणि कांद्याची पात चिरून ठेवली होती आणि गावरान भेंडीची ताकातली दह्यातली भेंडी बनवणार होती. तर मस्त अशा कडक कडक बाजरीच्या भाकरी, दारात चूल मांडलेली आणि शेळ्यात बघा 5 शेळ्यात, कारण की शेतकरी म्हणलं गाय म्हैस बैल शेळी आलीच. तर इकडं बैल बांधलेले आहेत. हे झाड कशाचं आहे तुम्हाला ओळखू येईल का? तर मी सांगते, हे झाड आहे वैजंती माळा, जी पांडुरंगाला म्हणजे विठ्ठलाला असते का, तर त्या वैजंतीचं हे झाड आहे. ते मणी, त्याची माळ बनवली जाते ह्या मण्याची. आणि हे आहे गोखरणीचं झाड, निळी गोखरणं महादेवाला आवडते. तर ही गोखरणं थोडी वेगळी, 5 पाकळ्याची गोखरणं आहे. बऱ्याचशांनी समजा एक पाकळीची बघितलं असेल, पण ही 5 पाकळ्याची. लाल पुन्हा जास्वंदीचं झाड, इथं ब्रह्मकमळ, आणि हे छोट्या छोट्या पानाचं आहेत, तर याला आमच्याकडे दवणा असं म्हणतात, जो की महादेवाला वाहिला जातो. आणि हे आहे गळलिंबू, गळलिंबूचं झाड आहे, त्याला छोटे छोटे गळलिंबू आले. तर 2 झाडं लावलेले आहेत आईने गळलिंबूचे. आणि पेरूचे झाडं, पेरूच्या झाडाला बघू शकता जबरदस्त असे नुसतं झाड पूर्णपणे पिवळं झालेलं दिसन तुम्हाला. खाली तेवढेच पेरू पडलेत, झाडाला तेवढेच 3-4 झाडं पेरूचे आहेत. इकडं आंब्याचं झाड, लिंबुनीचं झाड, नारळाचं झाड. तर नारळाच्या झाडाला पण नारळ आले छोटे छोटे. एक छोटं नारळाचं झाड आहे. हे बघा असे नारळ खाली पडायला लागले. तर हे काही मोठे झालेत, काही छोटे आहेत. नंतर चिक्कूचं झाड, दुसरं गळलिंबूचं झाड दाखवलं, चिक्कूला छान चिक्कू आले. तर हे आहे कढीपत्त्याचं झाड आणि हे आणखी दुसरं चिक्कूचं झाड. 2 चिक्कूचे झाड, त्याला छान चिक्कू आलेत. आणखी हे दुसरं पेरूचं झाड आहे. तर सगळे पेरूच आले. तर मध्ये शेवग्याची झाडं लावलेले. तर हे आणखी एक पेरूचं झाड. सगळ्या पेरूला भरपूर असे पेरू पिकलेत, खायला कुणी खात नाही, खाली पडतेत, पाखरं खातेत आणि विकायला पण ते नेत नाहीत. घरीच आपलं नुसतं असेच लावलेत तर खरं, पण त्याला खायला कुणी नाही आणि विकायला न्यायला पण कुणी नाही. आणि आंब्याचं झाड आहे. तर इकडं सोयाबीन काढून ठेवली त्यांची, तर सोयाबीन लावली होती ह्या शेतामध्ये, सोयाबीन होती. आणि पलीकडं आहे तो कापूस आहे. आणि ते झाड मोठं दिसतंय, तिथं विहीर आहे. तर असा आसपासचा परिसर आहे. इकडं बोरीचे झाड तर छोटे छोटे बोरं गोड. आणि हो कापूस आणखी दुसऱ्या शेतातला. पलीकड शेत दिसतंय ते आमच्या चुलत्याचं घर दिसतंय ते. हे आसपासचा असा परिसर आहे सगळा बघ. तर असा सगळा परिसर आहे. आसपास शेतात राहतात, शेतामध्ये भरपूर म्हणजे त्यांची पूर्ण जी परिवार म्हणजे भावकी आहे ती सगळी शेतातच राहतात, आसपास सगळे घरं. आणि हे जे नारळ लावलेले आहेत का छोटं आणि हे मोठं पण, जे आपण देवापासून कलश मांडतो त्या कलशाच्या कोंब फुटलेले ते नारळ लावलेत. तर त्याला एकाला नारळ येलेत आणि एक छान असं आता मोठं झालेलं आहे हे छोटंसं. आणि हे आहे आमच्या वडिलाचं घर. तर घराचं बांधकाम अजून राहिलंय, अर्ध झालंय अर्ध राहिलंय, सुरूच आहे सगळं. आणि इकडं कापूस आहे, आणखी पलीकडल्या रानात पण कापूसच आहे, काही सोयाबीन. तर आज म्हणलं थोडंसं वेगळं काहीतरी टाकावा. तर कसा वाटला व्हिडिओ नक्कीच सांगा आणि आपल्या रेसिपी येत असतात तर चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.